महाप्रळ पंढरपूर महामार्गावर महाड नजीक गेले अनेक दिवस सातत्याने अपघाताच्या घटना घडत असून रविवार एक जून दोन हजार पंचवीस रोजी देखील एक एस टी बस घसरून अपघात झाल्याची घटना घडली आहे. पिंपरी चिंचवड आगाराची दापोली पिंपरी चिंचवड ही एस टी बस महाडकडे येत असताना आग्रे कोंड नजीक हा अपघात झाला असून यामध्ये आठ ते नऊ प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती प्राप्त झाली असून त्यांना महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आल्याचे समजत आहे. सकाळपासून परिसरात पाऊस सुरू असल्याने रस्त्यावरून अचानक गाडी स्लिप झाल्याने हा अपघात झाला असल्याची माहिती चालकामार्फत एसटी प्रशासनाला देण्यात आल्याचे समजते. महाडजवळील या महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे सातत्याने अपघात होऊन जवळपास पंधरा अपघात या ठिकाणी झाल्याची नोंद आतापर्यंत झाली असून हा सोळावा अपघात असल्याचे सांगण्यात येत आहे. या रस्त्याच्या कामावरून सार्वजनिक बांधकाम विभागावर टीकेची झोड उठत असून सातत्याने होणाऱ्या अपघातांमुळे या ठिकाणी प्रशासनाकडून काही उपाययोजना सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु आता नव्याने अपघात झाल्याने प्रवासी व नागरिकांमध्ये पुन्हा भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.